नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात seven star news.
विसापूर सर्कलमध्ये शांतता आहे म्हणजे जास्त मोठ्या मताचा पाठिंबा जनतेच्या मनामध्ये आहे. या भागाचे स्वर्गीय आर आर आबा पाटील आमदार, मंत्री, उपमुख्यमंत्री होते. आर आर आबा आज हयात असते तर या संकटाच्या वेळी शरदचंद्र पवार यांना मोठी ताकद दिली असती. त्यांनी पवार साहेबांची साथ सोडली नसती. मी मतदारांना आवाहन करतो, स्थानिक काही गोष्टी असल्या तरी त्या बाजूला ठेवून शरदचंद्र पवार साहेबांच्यासाठी महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार वैभव पाटील यांच्या पाठीशी ताकद उभी केली पाहिजे आणि ती करावी, असे आवाहन राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी केले. विसापूर येथील महाविकास आघाडीचे उमेदवार वैभव पाटील यांच्या प्रचारार्थ जाहीर सभेत ते बोलत होते. जयंत पाटील पुढे म्हणाले की खानापूर मतदारसंघासाठी नवीन चेहरा वैभव पाटील यांच्या रूपाने दिलाय. त्यांनी VITA नगरपालिकेमध्ये उत्कृष्ट काम करून प्रशासनाचा चांगला अनुभव असणारा कर्तृत्वाचा ठसा उमटविलाय. सदाशिवभाऊ सारख्या ज्येष्ठ नेत्यांनी या मतदारसंघाच्या निवडणुका लढवल्या, मतदारसंघाचा विकास केला. आता त्यांनी सांगितलं आपण नव्या पिढीला संधी देऊया, म्हणून आम्ही वैभवदादा पाटील हा नवीन चेहरा दिलाय. लोकांनी आता त्यांना साथ द्यायला सुरुवात केली. तिकीट मागायला आल्यानंतर सर्वांनी सांगितले आमच्यापैकी कोणालाही द्या आणि तिकीट दिल्यानंतर काही जण गेले. ही लढाई स्वाभिमानाची आहे. पक्ष अडचणीत असल्याने सर्वांनी महाविकास आघाडी सोबत राहावे. उद्योग प्रचंड प्रमाणात महाराष्ट्राच्या बाहेर गेलेत. तरुणांना नोकऱ्या नाहीत. महागाई झाली, त्याच्यावरती जीएसटी कर आपला काही पिछा सोडत नाही. महाराष्ट्रामध्ये आया बहिणींची अनेक वेळा अब्रू घेण्याचे पाप अनेक लोक करतात आणि हे सतत घडत आहे आणि राज्य सरकारला कायदा आणि सुव्यवस्था राखता आली नाही. अशा अनेक गोष्टी सांगू शकतो. हे सांगत असताना या मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीचा उमेदवार का निवडून आणावा यासाठी महाविकास आघाडीने पाच महत्त्वाचे मुद्दे महाविकास आघाडीने जाहीर केलेत. महाराष्ट्रात महाविकास आघाडीचे सरकार येईल ही काळ्या दगडावरील पांढरी रेघ आहे. महाराष्ट्रभर फिरून आल्यानंतर आम्हाला विश्वास आहे. मोदीपासून ते एकनाथ शिंदेपर्यंत यांनी दिलेली आश्वासने खोटी फसवी आहेत. राहुल गांधी यांनी दिलेली आश्वासने कर्नाटकात महिलांना दोन हजार रुपये मिळतात. तेलंगणात दिलेल्या आश्वासनाची अंमलबजावणी सुरू आहे. मोदी साहेबांनी दिलेली आश्वासने खरी ठरत नाहीत. यावेळी माजी आमदार सदाशिवभाऊ पाटील, अवधूत ठोंबरे, महेश खराडे, निलेश कराळे, पदवीधर आमदार अरुणअण्णा लाड यांनी भाषणे केलेत. या कार्यक्रमाला ज्येष्ठ नेते शंकरदादा पाटील, अविनाश काका पाटील, ॲडव्होकेट बाबासाहेब मुळीक, बाळासाहेब पाटील, ATPADI चे रावसाहेब पाटील, हनुमंतराव देशमुख, पैलवान चंद्रहार पाटील, नितेश कराळे, तुर्चीचे संजय पाटील, हायुम सावनूरकर, महेश खराडे, प्रमोद अमृतसागर, बोरगावचे संग्राम पाटील, विलास पाटील, संतोष जाधव, प्रकाश खुजट, मुकुंद ठोंबरे, राजू जानकर, प्रकाश माने, सिद्धनाथ जाधव, मनोज चव्हाण, महेश फडतरे, नितीनराजे जाधव, सतीश पाटील आदी उपस्थित होते. Bureau report, seven star news.